नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पफ स्लीव्ज कशी शिवायची. तर ब्लाऊजचं काठ मोठं आहे, तर काठ आपल्याला कट करून छोटं करून लावायचं आहे. तर अगोदर अस्तरवर बाही कट करून घ्यायची आहे. अस्तरचा कपडा थोडा कमी होता, त्याला मी जॉईंट दिलेला आहे, जोड दिले दोन्ही बाजूनी, आणि तरीही समोरच्या बाजूला कपडा कमीच आहे, पण त्यातूनही ॲडजस्ट करून बाही आपल्याला कट करून घ्यायची आहे. बघा कशा पद्धतीने कट करायचं आहे. तर बाही लांबी आहे साडेदहा इंच, खालच्या साईडने आपल्याला साडेदहा इंच घ्यायचं आहे. खालच्या साईडला तीन इंच कमी करायचं आहे. बाहीची घडी बघायची आहे, बाही घडी आहे साडेआठ इंच घ्यायचं आहे आपल्याला. वरच्या बाजूला दीड इंच घ्यायचं आहे. दीड इंचावर तिथं फिटिंग येणार आहे ब्लाऊजची. तर वरून एक इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे आणि बाहीला मागचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा मागचा आकार देऊन झाल्याच्यानंतर समोरचा आकार द्यायचा आहे. समोरचा आकार हा वरच्या कपड्यावर जिथं कपडा कट झालेला होता त्याच्या अलीकडूनच आलेला आहे. दंडघेर आहे पाच इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचे आहे. तर वरच्या रेषेला आपली फिटिंग येणार आहे आणि खालची जी रेष वरले तिथं आपली शिलाई मार्जिन राहणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बाही कट करून घ्यायचा आहे. अगोदर मागचा आकार कट करायचा आहे, नंतर समोरचा कपडा कमी असलेला तिथं ॲडजस्ट झालेला आहे. तर कपडा कमी पडत असेल तर आपल्याला बाही अशा पद्धतीने ॲडजस्ट करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनी जोड देऊन बाहीला. तर ब्लाऊजचं काठ हे मोठा आहे, साडेसात इंचाचा ब्लाऊजचा काठ आहे. पाच इंच बाहीसाठी ठेवायचा आहे आणि उरलेला कट करून टाकायचा आहे. पाच इंच कट करून साईडला घेतलेला आहे आणि ही उरलेला साईडला ठेवायचा आहे कट करून. तर मोठं काठ असेल तर अशा पद्धतीने कट करून आपल्याला बाहीला जोडून घ्यायचं आहे. ही छोटं उरलेलं साईडला ठेवायचं आहे आणि ही बाहीला लावून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला बाहीसाठी वरच्या पफसाठी कपडा काढायचा आहे दोन्ही बाहीसाठी. तर आठ इंचावर मी टीक केलेला आहे, तेवढी आपली बाही येणार नाही, पण कमी जास्त मी आठ इंच कपडा घेतलेला आहे जास्तीच राहू म्हणून. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे कपडा आणि दोन्ही साईडने दोन कट द्यायचे आहेत. कपडा जिथं कट केलेला होता तिथून त्या सेंटरपासून आपल्याला दीड दीड इंचावर एक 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 मार्क करून घ्यायचा आहे, दीड दीड इंच अंतरावर दोन्ही बाजूनी.
प्लेट टाकण्यासाठी. दोन्ही साईडला अशा पद्धतीने माप टाकून घ्यायचे आहेत दीड दीड इंच अंतरावर. तर आता इथं आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. प्लेट जिथं कट दिले त्या सेंटरवर आले पाहिजेत. दोन प्लेट टाकून झालेले आहेत. तीन चार प्लेट टाकायचे आहेत आपल्याला. चार चार प्लेट टाकून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूनी. प्लेट टाकून झाल्याच्या नंतर सेंटरला थोडंसं आपल्याला शिवून घ्यायचं आहे, कारण की आपले प्लेट हलणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. खूप सोपी बाही आहे, कोणालाही जमेल अशी बाही आहे ही. तर आता एका साईडचे प्लेट टाकून झालेले आहेत. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचे पण प्लेट टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि प्लेट एकमेकावरच ठेवायचे आहे, तिथं एकावर एक प्लेट, अंतरावर प्लेट ठेवायचं नाही, कारण वरचा आकार हा व्यवस्थित येणार नाही तुम्ही अंतर ठेवून जर प्लेट टाकला तर. प्लेट टाकून झाल्याच्या नंतर इथं अनेक वेळेस आपल्याला थोडं शिवून घ्यायचं आहे तिथं. अशा पद्धतीने ही खाली जी प्लेट टाकली ती समोरची बाजू येणार आहे. आता ही वरची प्लेट जी आहे ती वरच्या बाजूची प्लेट आहेत, खालच्या बाजूचे एकमेकासमोर एकावर एक ठेवायचं आहे. आता वरच्या साईडची ही थोड्या थोड्या अंतरानं प्लेट टाकून घ्यायचे आहेत शिवून, व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं पण शिवून घ्यायचं आहे. मी चार चार प्लेट टाकलेत दोन्ही साईडनी, या साईडला चार आणि त्या साईडला चार प्लेट टाकून शिवून घेतले आहे. तर किती छान पफ तयार झालेला आहे बघा. पफ शिवते वेळेस आपल्याला व्यवस्थित शिवायचा आहे, कारण तो फुगणार नाही. तर आपल्याला इथं आता पेपरवर बाही कट करून घ्यायची आहे. साडेसहा इंच बाही लांबी घ्यायची आहे आणि सेम त्याच पद्धतीने पेपर कट करायचा आहे. आपण जे अस्तरचं कट केलो त्या पद्धतीनेच खालच्या साईडने तीन इंच कमी करून घ्यायचं आहे. बाही घडी घ्यायची आहे साडेआठ इंच आणि मागचा आकार देऊन पेपर व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. समोरचा आकार द्यायचा नाही, कारण की आपण अस्तरला आकार दिलेला आहे. कपडा सरळ कट करून घ्यायचा आहे समोरच्या बाजूला, थोडा तिरकस असेल तर सरळमध्ये कट करून घ्यायचा आहे. आणि त्यावर आता ही बाही ठेवायची आहे पेपर कट केलेली. जिथून सरळ येईल तिथूनच आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तिरकस येत असेल तर जिथं सरळ येईल त्याच ठिकाणी पेपर ठेवून आपल्याला शिवून घ्यायचं आहे.
शिवून झाल्याच्या नंतर जिथून आपण शिवून घेतले तिथून त्याच्या साईडने कपडा कट करून घ्यायचा आहे. साईड तुम्ही बाही शिवते वेळेस अशा पद्धतीने बाही शिवाल तर तुमची बाही व्यवस्थित येईल आणि कुठेही बिघडणार नाही. पेपर लावून जर शिवून घेतला तर तर अशा पद्धतीने ही वरच्या बाजूचं शिवून झालेलं आहे. तर आता खालच्या साईडने आपल्याला काट लावून घ्यायचा आहे. जे आपण कट करून साईडला ठेवलं होतं ते काट आता इथं बाहीला जोडून घ्यायचं आहे. बरोबर पाव इंचावर शिलाई द्यायची आहे. अशा पद्धतीने काट लावून झालेला आहे. समोरच्या बाजूला बाहीला किती छान आकार आलेला आहे तो पाहू शकता. तर आता मधून मधून आपल्याला अनेक वेळेस दाब टीप देऊन घ्यायचे आहे. ज्या साईडने आपण काट लावले आहे त्या साईडला दाब टीप देऊन घ्यायचे आहे. दाब टीप देऊन झाल्याच्या नंतर बघा दाब टीप देऊन झालेली आहे. तर अस्तर जोडून घ्यायचं आहे बाहीला. बाहीला अस्तर जोडते वेळेस अनेक वेळेस बघायचं आहे आपल्याला बाही केवढी तयार करायची आहे. त्यातून आपल्याला खालच्या साईडला काट सोडायचा आहे आणि वरच्या बाजूला अस्तर ठेवून शिवून घ्यायचं आहे. तर अस्तरलाही एक दाब टीप देऊन घ्यायची आहे बाहीला समोरच्या बाजूला. तर वरच्या बाजूने अनेक वेळेस टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे बाहीला फिनिशिंग छान येईल. मी जसं शिवले त्या पद्धतीने जर शिवला तर तुमची बाही कुठेही चुकणार नाही. साईडने हे अस्तर जोडून घ्यायचं आहे बरोबर. तर हाताने सारखं सारखं प्रेस करायचं आहे, म्हणजे आपला कपडा साईडने गोळा होणार नाही. बघा प्लेन व्यवस्थित आलेला आहे. तर आता इथे एक लेस लावून घेणार आहे मी. किती छान लुक आलेला आहे बघा बाहीला लेस लावल्याच्या नंतर. तर खालच्या साईडने लेस लावली तर ती दिसणार नाही, म्हणून मी वरच्या साईडला लेस लावलेला आहे. तिथे लेस लावलेली ही छान उठून दिसते. खालच्या साईडला लावली असते तर ती उठून दिसली नसती. तर इथं एक शो बटन लावून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलसाठी जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाही कशी वाटली पफ बाही डिझाईन ते कमेंट करून नक्की सांगा.